या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्री कुलस्वामी खंडेराया देवस्थान तीर्थक्षेत्र वडज या ठिकाणी विधिवत दत्तपौर्णिमा मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली आहे. त्यामध्ये नगर, पुणे, सोलापूर या भागातून मोठ्या प्रमाणात भाविक सहभागी झाले होते. त्यामध्ये पारंपरिक पद्धतीनं सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये वारकरी सांप्रदायिक भजन, तदनंतर श्री दत्तात्रयांचा अभिषेक, महाआरती आणि त्यानंतर श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्ट तीर्थक्षेत्र वडजच्या वतीनं सर्व भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे सेक्रेटरी राजेंद्र शेठ बाळाजी चव्हाण तसेच व्यवस्थापक रोहित चव्हाण यांनी दिली व महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.